तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
निपाणी येथे एपीएमसी परिसरात प्रजासौधसाठी आठ पूर्णांक साठ कोटीचे अनुदान मंजूर. आमदार शशिकला जोल्ले. निपाणी शहरासह समाजातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत जनतेला सर्व सरकारी सेवा एकाच छताखाली उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने सुसज्ज प्रजासौधच्या नवीन इमारतीसाठी आठ कोटी साठ लाख रुपयांचं अनुदान मंजूर झालं असून लवकरच भूमिपूजन करण्यात येणार असल्याची माहिती आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी पत्रकाद्वारे दिली आहे. या प्रजासौधची बांधणी हायटेक इमारत टाईप ए डिझाईनमध्ये केली जाईल. कृषी उत्पादन बाजार समितीच्या दोन एकर जागेत प्रजासौधला जागा देण्यात आली असून तिथे प्रजासौध बांधून जनतेची सोय करून देण्यात येईल. दोन हजार एकवीस दोन हजार बावीसमध्ये मी मंत्री असताना सहकार मंत्र्यांना कृषी उत्पन्न बाजाराच्या एपीएमसी परिसरात जमीन देण्याची विनंती करण्यात आली होती. त्यांनी आमच्या विनंतीला प्रतिसाद देऊन जागा मंजूर केली. त्यानंतर दोन एकर जमीन महसूल विभागाकडे सोपवण्यात आली आहे. सध्याच्या काँग्रेस सरकारमध्ये अनेक वेळा महसूल मंत्र्यांना विनंती केली असून अधिवेशनात मंत्र्यांचं लक्ष वेधून आवाज उठवून आठ कोटी साठ लाखाचं अनुदान मंजूर केलं आहे. त्यामुळे प्रजासौधच्या नवीन इमारतीचा मार्ग मोकळा झाला आहे. लवकरच या कामाचा शुभारंभ करण्यात येईल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.